चांदूर बाजार तहसील कार्यालय येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेना जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे, तालुका प्रमुख शैलेश पांडे, युवा सेना तालुका प्रमुख रोशन जयसिंगपुरे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, मे महिन्यात झालेल्या गारपीट व अवकाळी पावसामुळे संत्रा व कांदा पिकाची नुकसान भरपाई मिळण्याकरिता, संजय गांधी व ShravanBal योजनेचे रखडलेले मानधन मिळण्याकरिता, दिव्यांग व विधवा लोकांना अंत्योदय 35 किलो धान्याचे राशन कार्ड देण्याकरिता, यशवंतराव चव्हाण व शबरी AwasYojana मंजूर लाभार्थ्यांना घरकुलचा टप्पा वितरित करण्याकरिता, लाडक्या बहिणीला 2100 रुपये कुठलेही निकष न लावता सरसकट देण्याकरिता या मागणीकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार राम शेळके यांनी प्रत्येक मुद्द्यांवर चर्चा करून 8 दिवसात तालुक्यातील प्रत्येक मंडळात कॅम्प लावणार असल्याचे यावेळी सांगितले व ज्या लोकांचे अंगठे व डोळे स्कॅन होत नाही अशा लोकांची कागदपत्रे जिल्हाधिकारी यांना पाठवण्यात येईल, बाकी प्रश्न मीटिंग लावून निकाली काढू या आश्वासनानंतर शिवसेनेचे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे, उपजिल्हा प्रमुख आशिष वाटाणे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख निर्मलाताई कौंडण्यपुरे, शिवसेना तालुका प्रमुख शैलेश पांडे, युवा सेना तालुका प्रमुख रोशन जयसिंगपुरे, शिवसेना शहर प्रमुख शुभम सपाटे, अनिल सायंदे, पवन राऊत, दादाराव तायडे, ऋषिकेश रडके, विक्रम फुकट, मंगेश सापधरे, देवेंद्र औतकर, मनीष राठी, शंकरराव भेटाळू, कुशल भेटाळू, सुरेश काकडे, संजय ठाकरे, आशिफ शाह, पप्पू बावणे व मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, महिला, शेतकरी, अपंग व विधवा महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज अचलपूर चांदूर बाजार तालुक्याच्या वतीनं मागच्या सोमवारी आमचे तालुका प्रमुख शैलेश पांडे, युवा सेनेचे तालुका प्रमुख रोशन जयसिंगपुरे, शहर प्रमुख शुभम सपाटे यांच्या माध्यमातून एक तहसीलदारांना निवेदन दिलं गेलं होतं, परंतु त्या निवेदनावर कोणत्याही प्रकारचा फॉलोअप तहसीलदारांनी न घेतल्यामुळं खऱ्या अर्थानं आजचा हा मोर्चा या ठिकाणी आणावा लागला आणि त्या मोर्चामध्ये संपूर्ण समस्या निकाली काढण्याचं आश्वासन सन्माननीय तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे. आणि प्रत्येक मंडळामध्ये घरकुलचे विषय असो, तुमचे श्रावणबाळचे विषय असो किंवा आपले राशन कार्डाचे विषय असो, ते सगळे त्या त्या मंडळामध्ये जाऊन जनता दरबारा टाईप ते घेणार आहेत आणि त्या ठिकाणी आमचे पदाधिकारी सुद्धा हजर राहणार आहेत. या सगळ्या जनतेच्या समस्या आपण निकाली काढणार आहोत. ज्यांचे आधार कार्ड लिंक नाही किंवा ज्यांच्याकडे मोबाईल आधारशी लिंक नाही किंवा त्यांचा थंब येत नाही, अशा समस्या ज्या असतील त्या सर्व समस्या तहसीलदार आपलं सन्माननीय जिल्हाधिकारी यांना ते पाठवून त्यावर तोडगा काढणार आहेत. या सर्व समस्या येत्या 8 दिवसामध्ये निकाली काढण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.